शुभप्रभात मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मनालीमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की फायनली मला हिमच्छादित शिखरांचं दर्शन झालेलं आहे. लहानपणापासून इच्छा होती की एकदा तरी हिमालयात जायचं, बर्फामध्ये खेळायचं, ही himalaya parvat रांग जवळून बघायची आणि ती आज इच्छा पूर्ण होत आहे. खूप भारी वाटतंय मला. तुम्ही बघू शकता की ज्या ठिकाणी मी राहिलो आहे त्या रिसॉर्टच्या आजूबाजूला चारी बाजूला अशी हिमशिखरं आहेत. ह्या बाजूला सुद्धा आहेत, हे बघा, चारी बाजूला हिमच्छादित शिखरं आहेत. त्याच्यानंतर इथे जे खाली आहेत ते तुम्हाला दिसतील की इथला जो गाव आहे त्या गावातील लोकांची सफरचंदाची शेती आहे, तिकडे त्यांची घरं आहे, ते त्यांचं नेहमीचं काम करतायत. आणि ज्या ठिकाणी मी थांबलो आहे तो आहे सॅथन व्ह्यू रिसॉर्ट. त्याच्यामुळे ओव्हरऑल आनंद गगनात मावत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आज फायनली आपल्याला solang valleyमध्ये बर्फ बघायला मिळणार आहे, तो सुद्धा जवळून, त्याच्यात खेळायला मिळणार आहे तो सुद्धा जवळून. जबरदस्त वाटतंय. नाश्त्याची वेळ झालेली आहे.
अर्ध्या चपाती करून दिल्या नाही का?
चपाती नाही, काय आहे, पराठा आहे, आलू पराठा.
ते अर्ध्यात कर पराठा. रस्सा दे मला. त्याला ते जरा लिंबाचं लोणचं खा जरासं.
कसं आहे, चव चांगली आहे का हो बाप्पा?
लिंबू घे लिंबू घे जरासा.
हो, चांगली चांगली.
फोड लिंबू.
नक्की काय shimlaपेक्षा चांगली आहे? <laughs> तू खाल्लंस?
नाही अजून खात. गरमागरम पराठा.
हम्म. आपण solang व्हॅलीकडे चाललेलो आहोत आणि solang व्हॅलीकडे जाताना हे असा जाम लागला आहे. खऱ्या अर्थाने हा जो तुम्हाला समोर डोंगर दिसतोय, थोडंसं झूम करून दाखवतो. हे जे धुकं धुकं दिसतंय ते खरं धुकं नाही आहे, तर तिथे बर्फ पडतोय. बघूया solang व्हॅलीमध्ये गेल्यावर आपल्या नशिबात फ्रेश बर्फ पडताना बघायला मिळतंय की नाही. मनालीला ज्या ठिकाणी आम्ही राहिलोय तिथून solang valley फक्त एक अर्ध्या तासाच्या अंतरावर होते. आता जिथे solang valley सुरू होते त्याच्या सुरुवातीलाच एक पाच सहा किलोमीटर आधी हे असे ड्रेस देतात. कॅप आहे, ही स्वतःचीच आहे. अ, तुम्हाला दाखवतो, हे असे सॉक्स, सॉरी हँडग्लोव्ज आहेत आणि हे जे शूज आहेत, हे जे शूज आहेत हे घ्यावे लागतात. तर ह्या ड्रेसची कॉस्ट आहे अडीचशे रुपये. सॉक्स आणि हँडग्लोव्ज तुम्हाला कंपल्सरी घ्यावेच लागतात.
अपेक्षा होती की इथे फ्रेश बर्फ बघायला मिळेल. फ्रेश बर्फ आहे पण थोडा कमी प्रमाणात आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला अजून जास्त मोठ्या प्रमाणात बर्फ बघायची इच्छा असेल तर तुम्हाला पुढे रोहतांग पास, अटल टनल, सिसूमधून जावं लागतं आणि तिकडे जाण्यासाठी परत ह्यांचं कॉस्टिंग वाढतं. तर ते बोलतात साडेचार हजार रुपये घेणार अटल टनलपर्यंत. जर तिथून अटल टनल क्रॉस करून दिला नाही नॉर्मल कॅबला तर त्यांची फोर बाय फोर दुसऱ्या व्हेकल असतात, त्याने आपल्याला परत दहा हजार रुपये देऊन पुढे जावं लागेल. तर थोडासा इकडे जास्त लुटण्याचा प्रकार आहे, पण ठीक आहे, आम्ही ह्याच्यामध्ये सध्या खुश आहोत. विचार करून नंतर पुढे जायचं की नाही. तोपर्यंत ह्या नजाऱ्याचा अनुभव घ्या. थोडासा इथे काल फ्रेश बर्फ पडला होता, चांगला आहे ना, आतून खाऊन बघूया. हम्म. हा, थंड थंड गार गार. जेव्हा आपण solang valley मध्ये आलो होतो तेव्हा कडक ऊन पडलं होतं आणि आता अचानक वातावरण बदललं आहे. कदाचित जर तुम्ही तिकडे बघितलं तर तिथे थोडी थोडी हलका हलका snowfall सुरू झालेलं आहे. जर आपल्या नशिबात असेल तर कदाचित तिथे सुद्धा आपल्याला snowfall बघायला मिळेल. जसजसं आपण हिमालयाची ही जी डोंगर रांग आहे ती वरती चालत जातोय तसं तसं आपल्याला जास्तीत जास्त फ्रेश बर्फ बघायला मिळतोय. पप्पा, मम्मी आणि प्राजक्ता, कसा अनुभव वाटतो इथे
मस्त वाटतं एकदम. बर्फातून बाहेर पडावं असं वाटत नाहीये. एक साईडला मस्त मोठे मोठे डोंगर, एक साईडला मस्त गार फ्रेश बर्फ, खूप छान वाटतंय.
तुम्हाला दोघांना?
बर्फ बघायला मजा आली.
पहिल्यांदाच आपण आलो इकडे,
बर्फ पण हा फ्रेश बर्फ आहे.
मस्त वाटतंय ना?
हम्म, एकदम फ्रेश बर्फ आहे, मस्त वाटतंय, लय भारी.
फायनली आपण चालत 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 हिमालयाच्या या हिमशिखरांच्या पायथ्याशी आलेलो आहोत. जबरदस्त नजारा आहे, जबरदस्त. आता आपण अंजनी महादेव मंदिराकडे चाललो आहोत. जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अंतर आहे. हे जे पहाड दिसतात हिमाच्छादित, त्याच्या खाली तिथे मंदिर आहे. आपल्याला चालत जायचं आहे.
जर इथे तुम्हाला चालत जायचं असेल, तुम्हाला जर दम लागत असेल तर तुम्ही अशी घोडेस्वारी करू शकता आणि किंवा एक व्हेकल आहे जे आपण बीचवर वगैरे पण चालवतो, त्याच्या व्हेकल असतात त्याने तुम्ही जाऊ शकता. पण इथे प्राईस पर पर्सन खूप जास्त सांगतात. तर बेस्ट मी असं करेन की ट्रेक करा, एक वेगळी मजा आहे त्याच्यामध्ये. चला, आपण अंजनी महादेव मंदिराच्या इथे पोचलो आहोत. तुम्ही जर वरती जर बघितलं तर तिथे जोरात बर्फवृष्टी होते, खाली थोडीशी हलकी हलकी आमच्या अंगावर पडते. आणि ते राहिलं मंदिर, एक अर्धा तास अजून अंतर आपल्याला चालत जावं लागेल. आपल्याला वाटतं की इथून हे जवळ असेल, पण एक दीड किलोमीटर अंतर चालायला खूप मेहनत लागते, कारण की दम लागतोय. कदाचित इथे ऑक्सिजनची मात्रा कमी आहे, त्याच्यामुळे चालताना एक दोन चार पावलं जरी चाललं की लगेच दम लागतोय. solang valley मध्ये जेव्हा तुम्ही येतात तेव्हा तुम्हाला असा टेकडीवर अंजनी महादेव शिवलिंग दिसेल. त्याच्यानंतर त्याच्याच आधी एक कैलास दरबार लागतो. तर कैलास दरबारामध्ये वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या आहेत, त्याचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि इथून असा सुंदर अशा या solang valley चा नजारा आपल्याला बघायला मिळतो. खूप लोक आलेली आहेत आज इथे. हर हर. जेव्हा कैलास दरबारकडून येतो तेव्हा डाव्या हाताला आपल्याला अंजनी मातेचं मंदिर लागतं. तिथे दर्शन आपण घेऊन गेलो की इथे चप्पल काढायला लागतात, शूज काढावे लागतात आणि पुढे वरती शिवलिंगापर्यंत चालत जावं लागतं. थंडी खूप आहे, खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे मी शूज काढून शिवलिंगापर्यंत जात नाही आहे. थोडं तिकडे बर्फामध्ये जाऊन मजा मस्ती करतो. इथे तुम्ही बघू शकता इथून जे धबधबे आहेत ते फ्रीज झालेले आहेत. हे बघा, दिसतंय, या धबधबा फ्रीज झालाय. ट्राय करतो तिथपर्यंत जाण्याचं. होय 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 होय, फायनली फायनली जोरात बर्फवृष्टी सुरू झालेली आहे. वा, जबरदस्त.
मंदिराच्या वरच्या बाजूला खूप गर्दी होती म्हणून खालच्या बाजूला आलो. ही जी तुम्हाला दिसते आहे ही नदी आहे, ऑलमोस्ट गोठली आहे, थोडीशी कुठे प- पाण्याची धार चालू आहे आणि ह्या बाजूला कोणच नाही आहे. म्हटलं एका ठिकाणी जाईन, थोडा वेळ शांत बसेन, हिमालयाचं डोळे भरून दर्शन घेईन आणि मग पुढचा प्रवास सुरू करेन. जवळजवळ चार तास आम्ही solang व्हॅलीमध्ये बर्फामध्ये खेळतोय, पण बर्फामध्ये खेळण्याची इच्छा अजिबात कमी होत नाही. आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि इथलं टेम्परेचर मायनस फोर आहे. तरीसुद्धा अजून थोडा वेळ मी इथे थांबणार आहे, थोडा वेळ खेळणार आहे आणि मग मी जिथे मी राहिलो आहे त्या रिसॉर्टला जाणार आहे. त्याच्यामुळे आजचा दिवसाचा इथेच मी हा व्लॉग एंड करतोय. Bye bye.